सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, भोगी म्हणजे काय? मकर संक्रांती दिवशी काय करावे? किंक्रांती दिवशी काय करावे? आणि बोर न्हाणे म्हणजे काय याची रीतसर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, भोगी म्हणजे काय ते पहा. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे. देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी इतर वस्तू, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून भाकरी, लोणी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग डाळीची खिचडीचा बेत करावा. या दिवशी सवाष्ण जेवायला बोलवावे. शक्य नसल्यास वरील पदार्थाचा शिदा पोचता करावा. संक्रांतीचा पुण्यकाल सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल आहे. संक्रांती दिवशी तीळ मिश्रित उदकाने स्नान करावे. तिळाचे उटणे अंगास लावावे. या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. नंतर सुगड म्हणजे छोट्या मातीच्या मडक्यांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडामध्ये गाजर, बोरे, उसाची पेर, शेंगा, हरभरे, तिळगुळ इत्यादी साहित्य भरावे. असे पाच सुगड तयार करावे. रांगोळी काढून त्यावर हे सुगड ठेवावे. एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी ठेवावा. पाच सवाष्णींना वानवसा करावा. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटावा. प्रत्येकाला आवा म्हणून भेटवस्तू द्यावी. मकर संक्रांत ते रथसप्तमीचा काळ हा पर्व काळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ, दान व तिळगुळ आपण देऊ शकतो. किंक्रांती दिवशी काय करावे? संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर दिन असतो, म्हणजेच किंक्रांत. या दिवशी कोणतेही शुभ काम करत नाहीत. या दिवशी बेसनाचे धिरडे करून खावे. बोर न्हाणे म्हणजे काय? मूल जन्माला आल्यानंतर प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीला आप्तेष्टाच्या मुलांना बोलावून हा समारंभ करावा. मुलाला काळे झबले शिवावे. मुलाच्या अंगावर हलव्याचे दागिने घालावे. औक्षण करून मुलाच्या मस्तकावर बोरे, उसाचे करवे, भुईमुगाच्या शेंगा, चुरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून ओतावे. सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे. बोर न्हाणे घातल्यानंतर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही व त्यांचे आरोग्य चांगले राहते असे मानले गेले आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालावे. या दिवशी नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेर देण्याची देखील पद्धत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.